सोन्याचे दागिने चोरणाऱ्या आरोपींच्या ग्रामीण पोलिसांनी डोंबिवली कल्याण येथून आवळल्या मुसक्या. 14,63,200 रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत घरफोडीचे सहा घटना घडल्या होत्या. या गुन्ह्यातील आरोपींचा उदगीर ग्रामीण शोध घेत होते. अखेर उदगीर ग्रामीण पोलिसांनी या गुन्ह्यातील आरोपी अंकुश लक्ष्मण लष्करे यांना डोंबिवली कल्याण मुंबई येथे बेड्या ठोकून ताब्यात घेऊन विचारपूस केली असता आरोपीने माझी आई रुग्णालयात आजारी आहे म्हणून अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथे एका सोनाराकडे दागिने गहाण ठेवून पैसे घेतल्याचे कबूल केले. ग्रामीण पोलिसांनी पंचनामा करून श्रीगोंदा येथील सोनाराकडील सोन्याचे दागिने जप्त केले व आरोपीकडून एक युनिकॉर्न दुचाकी असा एकूण 14,63,000 रुपयांचा मुद्देमाल 20 फेब्रुवारी रोजी गुरुवारी हस्तगत केला आहे. सदरील गुन्ह्यातील आरोपीला 21 फेब्रुवारी रोजी शुक्रवारी 4 वाजता उदगीर येथील सत्र न्यायालयात हजर करण्यात आले.
उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये पाठीमागच्या 6 महिन्यामध्ये चोऱ्या घरफोड्या हे सत्र वाढले होते. त्याप्रमाणे आम्ही रात्रगस्त वाढवली होती. आमचे डीबीचे अधिकारी कर्मचारी यांना पण आम्ही रात्रगस्तीसाठी नेमलं होतं आणि नेमकं 31 जानेवारीच्या रात्री आम्हाला एक संशयित चोर मिळून आला. त्याचा पाठलाग आमच्या पोलिसांनी केला, पण तो मोटरसायकल सोडून पळून गेला. मग मोटरसायकलवरून आम्ही त्याच्या नातेवाईकांचा आणि बेंगलोरमध्ये जाऊन शोध घेतला आमच्या पोलिसांनी आणि त्याच्यानंतर त्याच आधारे आम्ही मुंबई येथून जो मुख्य आरोपी जो आहे अरुण लष्करे यास आम्ही ताब्यात घेतलं आणि यामध्ये याची चौकशी केली असता आम्हाला असं आढळून आलं प्राथमिकदृष्ट्या की 2017पासून ते 2021पर्यंत आपल्या पुणे आणि परिसरामध्ये या चोरट्याने धुमाकूळ घातला होता. जवळपास 57 घरफोड्या याच्यावरती दाखल होत्या आणि त्याच अनुषंगानं आम्ही नमूद आरोपीची पोलीस स्टेशनला आणून उदगीर ग्रामीणला आपण चौकशी केली असता आपल्याला असं लक्षात आलं की यांनी आपल्या पोलीस स्टेशनमध्ये जवळपास 6 घरफोड्या केलेल्या आहेत आणि त्या गुन्ह्याचा मुद्देमाल त्याची आई आजारी आहे असं सांगून त्यानं श्रीगोंदा येथील एका सोनार व्यापाऱ्याला विकलं होतं. मग आमच्या पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन त्या सोनाराकडून जवळपास 178.500 ग्रॅम सोने, जवळपास त्याची किंमत आहे 13,63,200 रुपये आणि एक युनिकॉर्न मोटरसायकल त्याची किंमत आहे 1 लाख रुपये, असा एकूण 14,63,200 रुपयाचा मुद्देमाल ह्या नमूद चोरट्याकडनं आपण जप्त करण्यात आलेला आहे. तर नमूद चोरटा हा 2021पासून ते अद्यापावेतो तो पोलिसांच्या ताब्यात आलेला नाही. त्यामुळं सदर आरोपीने ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा इतर आमच्या परिसरामध्ये इतर काही चोऱ्या घरफोड्या केलेल्या आहेत का किंवा त्याचा इतर कोण साथीदार आहेत का याचा आम्ही शोध घेत आहोत. नमूद आरोपी अंकुश लक्ष्मण लष्करे हा अतिशय सराईत असून तो चोऱ्या घरफोड्या करत असताना विविध हत्यारांचा वापर करायचा आणि साथीदारासह हे तो साथीदारासह किंवा एकटा चोऱ्या करतो काय हे आम्हाला पाहणं आहे. तर उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनमधील जवळपास 6 गुन्हे जे निडेबन परिसरामध्ये ST कॉलनीमध्ये घडलेले आहेत त्याची उकल करण्यात आमच्या DB पथकाला यश मिळालेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमे मुंडे साहेब तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री अजय देवरे साहेब, आमचे DYSP Shri Kalyankar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या DB टीमचे PSI Bhise, पुन्हा याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं उल्लेखनीय नारागुडे, पुन्हा आमचे कर्मचारी चवले, डेबेटवार आणि राम बनसोडे, नाना शिंदे तसेच राहुल नागरगोजे, मोमीन, पुन्हा राजकुमार देवडे या आदी सर्व कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली, नमूद आरोपीचा शोध घेतला आणि जो 2021पासून ते अद्यापावेत सापडले नाही अशा आरोपीचा शोध आम्ही घेतलेला आहे. सुरुवातीला आता आमच्या 6 घरफोडीच्या उदगीर ग्रामीणचे गुन्हे ओपन झालेले आहेत. इतरही गुन्हे आम्ही ओपन करण्याचा प्रयत्न करत आहोत. जय हिंद.